नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात अत्यंत प्रिय असणारा आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा घरोघरी बनणारा नाश्ता म्हणजे कांदा पोहे. असे मस्त मौसूद मोकळे गरमागरम पोहे कोणाला नाही आवडत? आवडतात ना तुम्हाला? नक्की कमेंट करून सांगा, कारण मला तर आणि माझ्या मुलीला तर खूप कांदा पोहे आवडतात. आणि मी कांदा पोहे कसे बनवते ते मी दाखवत आहे, तुम्हीही असेच बनवता का? काय तुमचे पोहे मऊ मोकळे होत नाही, चवीला होत नाहीत किंवा गिजगा होतो? तर हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित पहा. पोहे करण्याची पहिली प्रोसेस आणि महत्त्वाची म्हणजे पोहे व्यवस्थित भिजवणं. पोहे मी चाळून साफ करून घेतलेले आहेत. पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. पोहे बुडतील एवढं पाणी घालायचं आहे. खळखळून पोहे धुवून लगेचच सगळं पाणी काढून ठेवायचं आहे. पोहेमध्ये अजिबात पाण्याचा एक अंश पण ठेवायचा नाही. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही ते चाळण वापरू शकता, चाळणीत पोहे भिजवू शकता. पाणी टाकल्यानंतर पोहे लगेचच भिजतात आणि पोह्यांचा पूर्णपणे गोळा होतो, गिजगा होतो. त्यामुळे अलगद आपल्याला हातानेच त्याला रिकामं करायचं आहे, मोकळं करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे करा. पोहे काय सहज कोणीही बनवू शकतं, पण ज्यांना खरंच पोहे अजून बनवता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि पोहे आमच्यासाठी अत्यंत प्रिय आहेत. पोहे काय नाश्त्यासाठीच नाही तर कधीही लहर आले की बनवून पोहे खातो आम्ही, म्हणजे मनात येईल तेव्हा कधीही करू शकतो. अत्यंत सोपी, कमी साहित्यात घरच्या घरी घरची चव. मला तर पोहे असे आवडतात बरं का. पोहे तर कसे भिजवायचे मी तुम्हाला दाखवलेच आहे. कढईमध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे, शेंगदाणे टाकले, शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक चमचाभर जिरे टाका. पोह्यामध्ये शेंगदाणे मस्त खुसखुशीत कुरकुरीत लागतात. शेंगदाणे व्यवस्थित भाजले की काढायचीही गरज लागत नाही. काही जणी शेंगदाणे भाजून बाजूला काढतात, मग नंतर टाकतात पोह्याबरोबर. तुम्हाला मी आज सांगते, शेंगदाणे बाजूला काढायची काहीच गरज नाहीये. शेंगदाणे व्यवस्थित भाजले की काढायची गरजच नाही. त्याचप्रमाणे खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतले. कांदा टाकला, कांदा एक मिनिटभर व्यवस्थित परतून घेतला. कांदा पोहे म्हटलं की कांदा भरपूर येणार बरं का. एवढ्या पोह्यांसाठी मी चार कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पोह्यांच्या नावातच कांदा आहे म्हटल्यावर कांदा तर हवाच ना. बरं, कांदा भाजून झाल्यानंतर इथे दोन ते तीन मिरच्या बारीक चिरलेल्या टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाकू शकता. खरं तर यामध्ये कढीपत्ता अजिबात मला आवडत नाही. बरेच जणांना कांदा पोहेत कढीपत्ता आवडतो आणि कांदा पोहे म्हटलं की कढीपत्ता आला, पण मला कढीपत्त्याचा फ्लेवर अजिबात आवडत नाही, कारण कांदा मिरचीतले कांदा पोहेची चव काही वेगळीच आहे. त्यामुळे मी कढीपत्त्याचा फ्लेवर आणत नाही त्यामध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर माझ्या या पद्धतीने एकदा पोहे बनवून तर बघा. अशा पद्धतीने केलेला एक वेगळा फ्लेवर आणि एक वेगळी चव लागते. एकदा ट्राय तरी करून बघा. कांदा मिरची व्यवस्थित भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मंडळी एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, पोहे मस्त मऊ लुसलुशीत दिवसभर राहण्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे आपल्याला. कांदा मिरची व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, एक मोठी आमटीची पळी होईल एवढं, म्हणजे एक पाव वाटी पाणी घातल्यानंतर लगेचच आपल्याला पोहे सगळे टाकायचे आहेत.
हो.
त्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मस्त वाफ येईपर्यंत पोहे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मस्त एक मिनिटभर पोहे परतून घ्यायचे. बघू शकता मऊ मोकळे लुसलुशीत मस्त असे पोहे झाले आहेत.
गॅस बंद करायचा. मगच आपल्याला भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बघा किती मस्त पोहे झाले आहेत. भरपूर कोथिंबीर घाला. पोह्यामध्ये अजिबात वाफून देऊ नका, कोथिंबीर काळी पडू शकते. म्हणूनच आपल्याला गॅस बंद केल्यानंतरच भरपूर अशी वरून कोथिंबीर घालू शकतो आपण. ओल्या खोबऱ्याचा किस आणि पोहे म्हटलं की लिंबूही आलाच. आवडत असल्यास वरून बारीक शेवही घालू शकता. तर मंडळी, आपले पोहे तयार आहेत. तुम्हीही पोहे असेच बनवता का? मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.